करेक्ट आन्सर एम आहे. यात प्रत्येक वेळी तीन लेटर्स वगळून पुढे गेलंय. A plus D plus G plus J करून, म्हणजे जे नंतर तीन लेटर सोडले की एम येतो. ट्रिक: नेहमी गॅप काउंट करून बघा. उदाहरणार्थ, plus three plus four pattern पटकन सापडेल. करेक्ट आन्सर आर आहे. झेडपासून प्रत्येक वेळी दोन लेटर्स मागे जातोय. Z plus X plus V plus T plus R. Trick: मागे जाणारे पॅटर्न्स कधीकधी झटपट समजतात. नेहमी फॉरवर्ड प्लस बॅकवर्ड दोन्ही तपासा. करेक्ट आन्सर you आहे. Plus three plus four plus five असा वाढीचा पॅटर्न आहे. C plus three F plus four J plus five O plus six U. Trick: step size नेहमी कॉन्स्टंट नसतो, कधी इन्क्रिमेंटली वाढतो. करेक्ट आन्सर एक्स आहे. यात एक फॉरवर्ड आणि एक बॅकवर्ड असा क्रॉस पॅटर्न आहे. A plus B plus C forward, Z plus Y plus X backward. Trick: अशा ऑल्टरनेट सिरीजमध्ये दोन स्वतंत्र सिरीज लपलेले असतात. करेक्ट आन्सर टी आहे. ऑल्टरनेट लेटर्समध्ये एक प्लस वन, दुसरा प्लस टू पॅटर्न आहे. M plus one N, N plus two P, P plus one Q, Q plus two S, मग S plus one T. Trick: odd even positions नीट बघा, वेगळा लॉजिक दिसतो. करेक्ट आन्सर एन आहे. प्रत्येक वेळेस प्लस थ्री केलंय. B plus E plus H plus K plus N. Trick: साधं ॲडिशन पण लपलेलं असतं, पटकन तपासा.